नमस्कार, आपण आज मांगरूळ येथील शिवशक्ती गणेश मंडळ मांगरूळ या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर एकोणीसशे नव्वदला या मंडळाची स्थापना झाली आणि त्यानंतर आज जवळजवळ तीस चौतीस वर्ष झाली हे मंडळ आजसुद्धा त्याच ताकदीने उभं आहे. बघितलं आपण तर अ, या मंडळाची सुरुवात झाली त्यावेळी लहान गणेशापासून त्यांची सुरुवात झाली आणि अ, जिवंत देखावे असतील, हलते देखावे असतील, नाटिका असतील, झाडं लावण्याची असतील, म्हणजे या सगळ्या गोष्टीत ज्या ज्या समाजाच्या उपयोगाच्या गोष्टी आहेत किंवा समाजासाठी प्रेरणा देणाऱ्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टीमध्ये हे मंडळ अग्रेसर होतं. आणि आज दोन हजार चोवीसमध्ये या मंडळानं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ही सर्व मंडळी आज रक्तदान करून आत्ताच आलेली आहेत. हे एअरफोर्समध्ये अ, तुषार चव्हाण हा मित्र, अ, ह्याचं सागर हाही आता रक्तदान करून आलेला आहे आणि आमचा फौजी जितेंद्र हाही रक्तदान केले. तर आपण अ, जितेंद्रला विचारूया, आपण पहिल्यांदा रक्तदान करता की याच्या अगोदर केले?
याच्या अधिकारी मी एन सीला असताना प्रथम रक्तदान केलं होतं तेरावीला असताना. त्यानंतर मी मधी मधी करतच असतो. बी एस एफमध्ये असल्यामुळं रक्तदान हे गरजेचं आहे आणि आपलं शरीरातील रक्त शुद्ध होतं, कारण की आपण रक्तदान सहा महिन्यातून एकदा, तीन महिन्यातून एकदा केल्यानंतर आपल्यामुळं एखाद्या गरीब किंवा एखाद्या ज्याला गरज आहे रक्ताची खरी, त्यांना रक्तदान मिळू शकतं आहे. आणि आपण हे सर्टिफिकेट मिळाल्यामुळं आपल्याला ज्यावेळी रक्ताची गरज असते त्यावेळी यशवंतराव चव्हाण रक्तपीठ स कराड इथे कधी पण गेलात, सर्टिफिकेट दाखवल्यानंतर तुम्हाला दोनच मिनटाच्या आत तिथं रक्तदान मला मिळालेलं आहे. कारण की माझी आजी आज आजारी होती त्यावेळी मी मला हा अनुभव आलेला आहे. कारण की आपण स्वतःच रक्तदान कुणाला केल्याशिवाय आपल्याला कोण देईल ह्या एक आपला हेतू पाहिजे. आणि आज कसं आहे की आपण नवीन तरुण मंडळींनी आपण सहभाग घेतला पाहिजे आणि हा देशाचा देशाचा देशाची एक उन्नती आहे.
यानंतर या मंडळाचे अध्यक्ष म्हणा आणि क कार्यकर्ते पण बरेच वर्षापासून या मंडळाचं अ, नेतृत्व पुढे होऊन करतायत, ते बजरंग खांडेकर आहेत. त्यांच्याशी आपण या मंडळाबद्दल जरा चर्चा करूया.
श्री शिवशक्ती गणेश मित्र मंडळाची स्थापना नव्वदच्या दशकात झाली. तिथपासून मंडळाचा जो चढता आलेख झालेला आहे, किंवा किंबहुना ग्रामीण भागात हलता देखावा करणं प्रथमतः ह्या पंचक्रोशीत ह्या मंडळानंच हलता देखावा आणलेला आहे. आणखीन प मंडळाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी आजपर्यंत समाजहिताची बरेचसेच कामं केलेली आहेत. या मंडळाचे सगळे होतकरू कार्यकर्ते आहेत. आणखीन आत्ता दोन हजार चोवीस आता म्हणजे गेली चौतीस एक वर्ष आमच्या मंडळाला झालेली आहेत. आम्ही आमचे जे मागले आमचे गुरुवर्य आहेत मंडळाचे संस्थापक, त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आमच्या मंडळाची घोडदौड अजून आजही चालू आहे. आज दोन दो चोवीसच्या दशकात आत्ता आम्ही मोठं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सकाळपासून भरपूर असा प्रतिसाद मिळालेला आहे. आमच्या मंडळाचे सर्व काही फौ फौजमध्ये असतील, पोलीसमध्ये असतील, किंबहुना आमचे सर्वेरमध्ये सर्व्हिसला असणारी मुलं असतील, आम्ही गणेशोत्सव इतक्या थाटामाटात आम्ही करतोय की लहानांपासून ज्येष्ठापर्यंत, की आत्ता जरी आमच्या ज्येष्ठांचं जरी बघितलं तुम्ही तर अजूनही त्यांचं रक्त समाजकार्यासाठी सळसळतंय. तुम्हाला तरुणांना लाजवेल असं काम करतायत. फक्त ग्रामस्थांनी रक्तदान शिबिरला वगैरे अशी साथ द्यावी एवढीच मी आमच्या मंडळाकडून आपल्याकडं इच्छा प्रकट करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खांडेकर साहेब. खरं तर आपण चांगल्या प्रकारे अ, मार्गदर्शन केलं आहे आणि असे कार्यक्रम गणेश मंडळाने जर राबवले आणि या पद्धतीनं जर गणेश मंडळाने वेग विविध कार्यक्रम घेतले तर नवीन मुलांना एक चालना मिळेल. खरं तर आपण डॉल्बीच्या वरती किंवा बँजोवरती असंख्य पैसे खर्च करतोच, पण त्याही बरोबर एक समाजकार्य, समाजाच्यासाठी आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी आपण बघतो लाखो रुपये नको त्या गोष्टीवरती खर्च होतात, पण ते हलते देखावे असतील, ज्या देखाव्यातून समाजाला काहीतरी प्रेरणा मिळेल असे देखावे किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्या करणं गरजेचं आहे. खरं तर आज पहिल्यांदा रक्तदान करणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. आज आपण बघतोय बरेच वेळा अनेक वेळा रक्तदान करणारी मुलं असतातच, पण प- रक्तदान शिबिरामध्ये पहिल्यांदा रक्तदान करणाऱ्यांची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मी पहिल्यांदाच बघतोय. कारण खरं आपण बघूया त्यांच्याशीच. तुमचं हे कितव्यांदा रक्तदान आहे?
पहिल्यांदाच आहे.
कसं वाटलं?
मस्त वाटलं.
काय बोल बोल.
बरं वाटलं, अभिमान वाटला मला.
रक्तदान केलं
हां, रक्तदान केल्याबद्दल.
अभिमान वाटला म्हणतायत. खरं तर अ, रक्तदान ह्यांनी पहिल्यांदाच केलंय आणि रक्तदानाचा काय अनुभव होता काही माहीत नव्हतं. रक्तदान केल्यानंतर काय होतं हेही माहीत नव्हतं. श्रीधर, तुमचं कधी किती वेळा रक्तदान झाले?
अ, माझं हे चौथं किंवा पाचव्यांदा रक्तदान असेल. एक छान अनुभव, मंडळाचा एक चांगला उपक्रम आहे. सर्वांनी रक्तदानासाठी पुढाकार घ्या. रक्तदान हेच श्रेष्ठ दान. आणि मनापासून धन्यवाद मंडळाचे. मंडळाच्या पुढील कार्यक्रमाच्या वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद. आता आपण यांचंही हा अ, य- पहिल्यांदाच आहे चिंतामणीचं आणि ह्याचं सुद्धा अ, सनीचं, दोघांनीही पहिल्यांदा रक्तदान करतायत. तुम्हाला प रक्तदान करायच्या अगोदर कसं वाटत होतं, की भीती वाटत होती, काय वाटत?
थोडी भीती वाटत होती, परत काय नाही एवढं वाटलं. प रक्तदान हे श्रेष्ठ दान. मंडळाचा मंडळाचा आमचा उपक्रम हा चांगला आहे व सर्वांनी रक्तदान करावे अशी माझी इच्छा आहे.
रक्तदान केल्यानंतर काय अ, तुम्हाला असं जाणव, पहिल्यांदा तुमचं रक्तदान आहे, रक्तदान केल्यानंतर असं काही जाणवतंय की बाबा अ, थकवा वगैरे असं काय?
काही नाही, काही नाही.
धन्यवाद. तर आता आपण मंडळाचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा अ, रक्तदान करणार आहेत आणि त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्ही रक्तदान शिबिराकडं अ, ह्याच्या अगोदर कधी केलं आहे आणि आता कितव्यांदा करणार आहात?
मी ह्याच्या आधी रक्तदान कधीच केलं नव्हतं, ही पहिलीच वेळ आहे. मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी वेळेत सूचना देऊन रक्तदान सर्वांनी करायचं असे एक हट्ट हट्टाच धरलेला आणि सर्वांनी त्याला प्रतिसाद देऊन भरपूर मोठ्या प्रमाणात रक्तदान होईल याची मी ग्वाही देतो.
धन्यवाद. आणि सर्वांना आता अ, प्रमाणपत्र मिळालेले आहेत, सगळ्यांची प्रमाणपत्र, सर्वांनी रक्तदान केलेलं आहे आणि असाच प्रतिसाद युवा पिढीकडून रक्तदानासाठी मिळावा आणि खऱ्या अर्थानं ह्या म शिवशक्ती गणेश मंडळाचे आभार मानावेत अ, तितके कमी आहेत, कारण त्यांनी हा जो उपक्रम राबवला रक्तदान शिबिर आणि एक चांगली सवय युवा पिढीला दिलेली आहे, त्याबद्दल मंडळाचंही हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. धन्यवाद.